मी जिल्हाधिकारी येथील अधिकारी तथा पोलीस आयुक्त यांच्या सोबत विस्तृत चर्चा इथे जे जिल्हाधिकारी कार्यालयात वेगवेगळे अधिकारी आले होते या संभाजीनगर शहरात दोनशेहून अधिक तर असे अर्ज आहे की ज्यात आधार कार्डात एक जन्मतारीख आहे आणि इथला एस डी एम उपविभागीय अधिकारी त्यांनी त्यांना जे जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश दिलाय ती वेगळीच जन्मतारीख आहे खूप गंभीर बाब आहे मी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे के की इथला एस डीओ ची पहिली चौकशी व्हायला हवी कि तो कागद पुरावा आधार कार्ड आहे फक्त आधार कार्ड त्याचा जन्मतारीख दोन मार्च त्र्यानव आणि अर्जदारांनी जन्मतारीख मागितली समजा चार जुलै चौऱ्याण्णव तर आदेश दिले आहेत पाचशेहून अधिक घोटाळेबाद लोकांना प्रमाणपत्र देण्यात आल्याचे पुरावे मी आज दिले आहेत या सगळ्यांचे ताबडतोब चौकशी करून कारवाई करून त्यासाठी वेगळी चार्जशीट दाखल करण्यात येईल असे मला आश्वासन देण्यात आले आहेत ज्या अपात्र लोक आहेत जे घुसखोर आहेत ज्याने बनावटी कागदपत्र दिले आहेत ज्यांनी फोर्जरी चिटिंग केली आहे त्यांच्यावर कारवाई होणार सर मुंबईत प्रचंड पाऊस होतो आहे मुंबईत सुंबली आहे पुन्हा प्रश्न हाच उपस्थित होतोय की याला जबाबदार होतो मुद्दा असा आहे की जे पंचवीस वर्ष या संबंधात उद्धव ठाकरे सेनानी फक्त महापालिका म्हणजे लूट करण्याच साधन आता नवीन महापालिका निवडणुका आल्यानंतर नवीन महापालिका येणार आणि याच्यासाठी जे प्रामाणिक उपाययोजना करावी लागणार ते करणार मिटी नदीचं आपल्याला माहिती आहे दोन हजार पाचमध्ये मध्ये मी हायकोर्टात गेलो होतो तर ते मुंबई तुंबण्यासाठी जे पाणी घेऊन जाणारे आहे परमनंट उपाय करावे लागणार तुम्ही मिठी नदीचा उल्लेख केलाय आता मिठी नदीला देखील पूर आलाय प्रचंड पाणी आहे लोकांच्या घरापर्यंत पाणी या सगळ्या गोष्टीला जबाबदार पण मिठी नदीचं प्रकरण मी आपल्याला एका वाक्यात सांगितलं की ज्याने महापालिकेत पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे सेनेनी मुंबईला फक्त लुटण्याचं साधन मानलं होतं नदी एक उदाहरण मी दिलं तर परमनंट उपाय योजना करावी लागणार मला विश्वास आहे मुंबईकर परिवर्तनाद्वारा एक मुंबई तुंबणार नाही यासाठी ती परमनंट योजना करणाऱ्या लोकांना आशीर्वाद देणार